सगळ्या मान्यवरांना पाहता कर्डिले साहेब, आता फक्त एकच जण माजी राहिला, मी. एक काळ होता तेव्हा मी आजी होतो आणि दुर्दैवाने अनेक लोक माजी होते. तुम्हाला तरी गप्पा मारायला 4-5 लोक होते, पण मी एकटा माजी कोणाकडे जायचं हा माझ्यापुढे प्रश्न आहे. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी मिळून माझा तरी पुनर्वसनाचा काही विचार करा, नाहीतर मी नुसतं भाषणापुरतच आहे. म्हणजे कोणाला ठोकायचं असेल तर मला लोक बोलून घेतात, म्हणतात या जरा पेटून, आणि आपण कार्यक्रम लावू लावू थकलो. पण आता आपला काहीतरी एवढं मोठं शिष्टमंडळ आहे, माझ्यामध्ये शिंदे साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि बरोबर कर्डिले साहेब असतील आणि मग बाकी सगळ्या आमदारांनी हातभर लावलं तर काहीतरी माझ्या पदरातही पडेल. कारण की अजून आम्हाला 3-4 वर्ष अवकाश आहे, 4 वर्षात लोक विसरून जायला बसले.
आता खासदार साहेब तुम्ही सांगितलं, आता मला आता कुठंतरी आता आपण माजीचं आजी करण्याचं काम करा. आता तुम्ही काय कुठल्या प्रकारची चिंता करू नका. शिंदे साहेबाला तुम्हाला सांगतो का त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला सांगतो का येत्या वर्षभरामध्ये तुम्हाला आम्ही राज्यसभेवर पाठवण्याचं काम 100% करण्याचं काम करू. कसं पाठवायचं, कशा पद्धतीने ठरवायचं, काय निर्णय घेण्याचा आम्ही पाहू. तुम्ही काय चिंता कुठल्या प्रकारची करू नका. आम्ही ज्या तुम्हाला सांगतो का आपल्या सगळ्यांनी जर ठरवलं तर काही गोष्ट होण्याचं काम नक्की निश्चितपणे होईल याची खात्री, याचा विश्वास या निमित्ताने देण्याचं काम करतोय. आता प्रत्येकाला असं वाटत होतं, काल राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, सत्ता आली, आता सिनियर आमदार म्हणून कर्डिले साहेबांना नक्की मंत्रिपदाची संधी मिळाली. ताईला असं मोनिका ताईला वाटत होतं का लाडक्या बहिणीमुळे आता राज्यामध्ये सरकार आलं, महिलाला आपल्याला माहिती आहे का मंत्रिपदाची संधी मिळेल. परंतु तुम्हाला सांगतो का आम्हाला जरी कदाचित मंत्रिपदाची संधी जरी मिळाली नाही तर आमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही फक्त एकच करा, आम्हाला विकासाचा मोठ्या प्रमाणामध्ये काम देण्याचं काम करा, तेच आम्ही मंत्रिपदाची संधी मिळाली असं सांगण्याचं काम नक्की मी निश्चितपणे करू. माझी काय एवढी फार अपेक्षा नाही, मंत्री व्हावा म्हणून का अपेक्षा नाही, विकास झाला पाहिजे म्हणून मी अपेक्षा या निमित्ताने करतो. आणि जर कदाचित तुमच्या मनात आलं का अडीच अडीच वर्षांनी ठरलेला कार्यक्रम ठरलाय, अडीच वर्षांनी आता जे काय आता खांदे पलटायची ठरली तर तुमचा खांदा नका पलटू, फक्त एक दक्षिण उत्तर करा, नाही तर तुम्ही म्हणता खांदा पलटायचं म्हणजे आम्हाला पलटा, तसं काय आमची अपेक्षा नाही. आमची एकच अपेक्षा आहे, एक उत्तर करा, एक दक्षिण करा. आणि आमच्या दक्षिणेमध्ये कोण नाही जरी केलं तर मला असं वाटतं नाराज काय कोणी होणार नाही. मला माहिती आहे का दक्षिण उत्तर जरी केलं तर महिला म्हणून मोनिका जायला संधी मिळालं असंही कधी कधी मला वाटतंय. आणि ती गोष्ट मला असं वाटतं मोनिका ताई कधी कोणाला काही सांगणार नाही, ऐन वेळेला ज्या वेळेला मंत्री होत्या त्याच वेळेला आपल्याला माहिती पडण्याचं काम होईल.
ठीक आहे, आपल्याला सगळ्यांना घेऊन जावं लागतं. शिवाजीरावांना माहिती आहे कोणाला खांद्यावर घ्यायचं, कोणाला डोक्यावर घ्यायचं, ते बरोबर चाललंय त्यांचं. म्हणून मी फार सावध राहतो, कधी आपला कार्यक्रम होऊ नये म्हणून मी जरा.
पण ते दिल खुलाच माणूस आहे. शिवाजीरावांचं नेतृत्व जिल्हा बँकेला मिळालं, जिल्ह्याला चांगलं मिळालं. फक्त भविष्यकाळात आमच्या कारखान्याकडे लक्ष राहू दे एवढी विनंती आहे.
आणि ज्यांनी कर्डिले साहेबांनी उच्चार केला असे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, कारण त्यांनी सांगितलंय खासदारांनी मागणी केली त्यांना त्यांनी दुजारा दिला, माझा ठराव केला आणि मी आमदार झालो. कर्डिले साहेबांनी ठराव मांडला होता, अरुण बरोबर आहे ना? अरुण जिल्हा अध्यक्ष असताना कर्डिले साहेबांनी ठराव मांडला आणि ठराव मांडल्यानंतर भारतीय जनता पार्टीने मला विधान परिषदेचा आमदार 2022 साली केलं. आणि आता परत तुम्हाला एकदा ते मला वाटलं पुढचं लोकसभेचं म्हणतात का लोक, पण त्यांनी मध्येच तुमची टेन्युअर बदलली आहे. राज्यसभेसाठी तुम्हाला शुभेच्छा दिल्या, जे अगोदर होईल ते, पण मी श्रद्धा आणि सबुरी पाळली, तुम्ही पण तशी पाळा.